नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळची सुरुवात झालेली, आंघोळ वगैरे झाली, पूजा झाली माझी, सगळं झालंय. आणि आता मी धपाटे करणार आहे. साहेबांना पण ब्रेकफास्ट करायचा आहे, त्याच्यामुळं चला मग धपाटे बघूया. मी धपाटे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं मिरच्या घेतल्यात आणि अद्रक टाकायचं आणि कोथिंबीरच्या काड्या, भरपूर काड्या घालायच्या, छान होतं याच्याने. धुवून घेतलेले आहेत स्वच्छ, हे बघा. आणि इथं लसूण, लसूण पण भरपूर घालायचं आहे. जिरं, आणि आपण वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. छान वाटून झाले. हे ज्वारीचं पीठ 2 वाटे घेते. हे बघा, 2 वाटे ज्वारीचं पीठ आहे, तर चाळून घेणार आहे मी. एक वाटीला पण थोडंसं कमी एवढं पीठ घालायचं आहे गव्हाचं. त्याच वाटीने घेते मी, गव्हा एवढंच पीठ डाळीचं पण घालायचंय. तांदळाचं पण तेवढंच घालायचंय आपल्याला. डाळ, तांदूळ आणि गहू समान घालायचंय. ज्वारीचं फक्त 2 वाटे घेतले मी. आता आपण याच्यात मसाले टाकूया. हळद पावडर टाकते, इथं धनापूड आहे, जिरा पूड, जिरे पण घातलेत पण थोडी टाकायची. इथं हिंग पावडर, कांदा घालूया, भरपूर कांदा आणि कोथिंबीर पण भरपूर घालायचं याच्यामध्ये. कांदा कोथिंबीर घातली नाही तर काड्या पण घातल्यात वाटणात आपण. आणि मीठ टाकायचं. मी 2 चमचे टाकले. आणि ही मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीरच्या काड्या, थोडं लाल तिखट पण टाकणार आहे, थोडं किंचित, जास्त नाही. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेते. हे बघा, तीळ घालायचे आणि तेल घालणार थोडंसं. थोडी मिरची पावडर टाकते आपण. हे काय कलरलाच आहे फक्त, हे तिखट नाही आहे जास्त. बस आता सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सगळे मसाले आपल्या पिठाला लागले पाहिजेत. आणि पीठ पण मिक्स झालं पाहिजे सगळे. छान धपाटे होतात मस्त. आई माझी अशीच करते, कधी नसेल ना पीठ, दिवाळीत आपण बनवतो पीठ, असं आई बनवते, मी तेव्हा पण तुम्हाला शेअर करेल. पण पीठ नसेल ना तर मग असं मिक्स पीठ घेऊन करते ती, तर खूप छान होतं. जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा मग ते करते.
हे बघा, आता मी सगळं मिक्स केलेलं आहे सगळं. आता मळून घ्यायचं चांगलं. आई काय करते माझी, धपाट्याचं पीठ कसं करते मी सांगते तुम्हाला. ज्वारी थोडीशी ओलसर करायची आणि त्याच्यामध्ये ते थोडीशी पाण्यातनं काढून ते उकळामध्ये सडायची, म्हणजे त्याला थोडंसं वरचं साल निघून जातं त्याचं. आणि नंतर मग गहू सगळं थोडं वाळत घालायचं सडून, गहू आणि ज्वारी आणि डाळ वगैरे सगळं टाकून, डाळ तांदूळ सगळं धुवून घेते, ते वाळत घालते आणि सगळं त्याच्यामध्ये धने टाकते, जिरे टाकते आणि हळकुंड टाकते. असं ते पीठ तयार करते. मग चक्कीवरनं दळून आणायचं ते पीठ आणि त्याचे खूप छान होतात ते. दिवाळीत करते तर मला पण देते ती, मी काय घरी करत नाही, तीच देते मला आईच. पण आता एरवी आपण जेव्हा करतो तेव्हा असंच मिक्स पिठाचे करते मी पण, दळून नाही ठेवत कधी. तर छान होतात मस्त एकदम. आणि आता गोड खाऊन सगळेच कंटाळले बाप्पाच्या, आणि एक दिवस मोदक सगळंच गोड झालं ना, करंजी, लाडू, शंकरपाळी सगळंच गोड. ते कोणालाच असं गोड नकोय, त्याच्यामुळं मग धपाटे करा, दही आणि धपाटं. हे बघा, हे छान मळून घेते मी. कलर पण छान आलाय. हे बघा, छान झालेले. तुम्ही याला धपाट्याचं पीठ पण म्हणू शकता, थालीपीठचं पीठ पण म्हणू शकता, दोन्ही होते याच्याने. थोडा काही फरक नाही, जास्त नाही, जाड थोडंसं थालीपीठ असतं आणि धपाटं पातळ असतं. तर मी करून पण दाखवते, थोड्या वेळ भिजून देते. असं ओलं करून घ्यायचं कापड आणि पीठ पण 10-15 मिनिटं चांगलं भिजलेलं आहे. आज मस्त बेत आहे दही धपाटे, कारण गोड खाऊन सगळेच कंटाळले.
असं थापून घ्यायचं, पाणी लावून लावून पातळ थापून घ्यायचं. हे बघा, असे होल पण करून घ्यायचे, म्हणजे मध्ये चांगलं भाजलं जातं. तर मी तुम्हाला तवा तापत ठेवलेला आहे. हे बघा, आपण तवा ठेवलाय आणि तेल टाकणार आहे. हे बघा, असं उचलून हे असं टाकून घ्यायचं. मस्त धपाटे होतात.
मस्त.
विमला पण आली आमची काम करायला. तेल सोडून घ्यायचं मस्त असं बाजूने. तेलच लावायला म्हणजे याला छान लागतं, तेलातच चांगलं लागतं ते, तुपामध्ये नाही एवढं चांगलं लागत. हे बघा किती छान कलर आलाय बघा. थोडस तेल टाकायचं आणि थोडा पाण्याचा हटका मारायचा आणि झाकण ठेवायचं. बघा झालेलं आहे, आता मी काढून घेणार आहे. हे बघा, दही धपाटे तयार आहे.